रस्त्यावर ठिकठिकाणी टायर जाळत चक्काजाम, अनेक ठिकाणी मोर्चे आणि घोषणाबाजी, रेल्वे गाड्या अडवून आंदोलनं आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा. बुधवार सकाळपासूनच बिहारमध्ये हे दृश्य दिसायला लागलं. याला कारण म्हणजे विरोधकांनी राज्यभर सुरू केलेलं आंदोलन. इंडिया आघाडीनं बुधवारी बिहारमध्ये चक्काजामची घोषणा केली. विरोधी पक्षनेते Tejashwi Yadav यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर निदर्शनं सुरू आहेत. यात सहभागी होण्यासाठी दिल्लीहून Rahul Gandhi दाखल झाले. या आंदोलनात राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस आणि डावे पक्षही सहभागी झाले. हे आंदोलन होत आहे निवडणूक आयोगाविरुद्ध. आंदोलनामध्ये केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाविरुद्ध घोषणाबाजी करण्यात येते. सरकारकडून व्होटबंदी होत असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. निवडणुकीपूर्वी बिहारमधल्या 2 कोटीहून अधिक लोकांची नावं मतदार यादीतून वगळण्यात येत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. पण हा आरोप नेमका काय आहे? बिहारमध्ये निवडणूक आयोगाविरुद्ध इतक्या मोठ्या आंदोलनाला सुरुवात का झाली आहे? निवडणूक आयोगावर व्होटबंदीचे आरोप का होत आहेत? सगळाच विषय समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बिहारमध्ये सध्या सुरू असलेल्या आंदोलनाबाबत जाणून घेऊया. विरोधकांनी बिहार निवडणुकीपूर्वी होत असलेल्या मतदार यादीच्या दुरुस्तीविरोधात राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे. यामध्ये Rahul Gandhi, Tejashwi Yadav आणि कन्हैया कुमार यांच्यासारखे नेते सहभागी झाले आहेत. बुधवारी सकाळी हे सगळेच नेते निदर्शनं करत राजधानी पाटणातल्या निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे रवाना झाले. दुसरीकडे राज्यात ठिकठिकाणी चक्काजाम आणि रेल रोको आंदोलन करण्यात आलं. भोजपूरमध्ये RJD कार्यकर्त्यांनी श्रमजीवी एक्सप्रेस आणि विभूती एक्सप्रेस थांबवली, तर बेगुसरायमध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 31 रोखण्यात आला. जहानाबादमध्ये इंडिया आघाडीच्या नेत्यांनी पॅसेंजर ट्रेन थांबवून घोषणाबाजी केली, तर दरभांगामध्ये आंदोलकांनी नमो भारत ट्रेन थांबवली. पाटण्यात रस्त्यावर अनेक ठिकाणी जाळपोळ करण्यात आली, शिवाय मुख्य रस्तेही रोखून धरण्यात आले. यामुळे सकाळच्या वेळी शेकडो वाहनं ट्रॅफिक जाममध्ये अडकली होती. पण ही सगळी आंदोलनं का सुरू झाली आहेत? मतदार यादीच्या दुरुस्तीवरून विरोधकांचा निवडणूक आयोगावर काय आरोप आहे हे समजून घेणंही महत्त्वाचं ठरतं. बिहारमध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणूक होणार आहेत. त्यापूर्वी 25 जूनपासून केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्यात स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच SIR मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत बिहारमधल्या मतदार यादींची पडताळणी करून त्यात सुधारणा केली जाते. आयोगाच्या म्हणण्यानुसार इथून पुढे मतदार यादीत फक्त वैध मतदारांचीच नावं ठेवली जातील. मतदार यादीची पडताळणी केल्यानंतर यातून मृत, बनावट आणि बेकायदेशीर मतदारांची नावं काढून टाकली जातील. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार बिहारमध्ये मतदार यादीच्या रिव्ह्यूची शेवटची प्रक्रिया 2003 मध्ये झाली होती. तेव्हापासून ही प्रक्रिया अद्याप झालेली नाही, म्हणूनच ही मोहीम आवश्यक आहे. यासाठी आयोगानं मतदारांसाठी एक फॉर्म तयार केलाय. ज्या मतदारांचा 2003च्या मतदार यादीत समावेश आहे त्यांना फक्त हा फॉर्म भरून सादर करावा लागेल. त्यांना कोणताही पुरावा द्यावा लागणार नाही.
बिहारमध्ये असे 4.96 कोटी मतदार आहेत. निवडणूक आयोगानं 2003ची ही मतदार यादी त्यांच्या वेबसाईटवर टाकली आहे. पण या सगळ्यात गोंधळ आहे तो 2003 नंतर मतदार बनलेल्या लोकांकडून पुरावे मागण्याबाबतचा. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार 1 जुलै 1987 पूर्वी जन्म झालेल्या आणि 2003च्या मतदार यादीत नाव नसलेल्या नागरिकांना त्यांच्या जन्मतारखेचा आणि जन्मस्थानाचा पुरावा द्यावा लागेल. हे सर्व मतदार 38 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे असतील तर 1 जुलै 1987 ते 2 डिसेंबर 2004 दरम्यान जन्मलेल्या लोकांना त्यांच्या जन्मतारखेचा आणि जन्मस्थानाचा पुरावा आणि त्यांच्या पालकांपैकी एकाचा जन्मतारखेचा आणि जन्मस्थानाचा पुरावा द्यावा लागेल. हे सर्व लोक आज 21 ते 38 वर्षांच्या दरम्यान आहेत. याशिवाय 2 डिसेंबर 2004 नंतर जन्मलेल्या नागरिकांना त्यांच्या जन्मतारखेचा आणि जन्मस्थानाचा पुरावा तसंच त्यांच्या दोन्ही पालकांच्या जन्मतारखेचा आणि जन्मस्थानाचा पुरावा द्यावा लागेल. आता हे पुरावे इतक्या लवकर कुठून आणायचे यावरून हा संपूर्ण वाद निर्माण झालाय. मतदारांच्या पडताळणीसाठी निवडणूक आयोगाचे बूथ लेव्हल एजंट घरोघरी जाऊन फॉर्म भरून घेत आहेत. ही सगळी प्रक्रिया 1 महिना चालेल. 25 जुलै ही फॉर्म जमा करण्याची अंतिम तारीख आहे. 1 ऑगस्टला नवी मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. या मतदार यादीत ज्यांची नावं नसतील किंवा ज्यांच्या नावात किंवा पत्त्यात चूक असेल त्यांना पुन्हा फॉर्म भरण्यासाठी 1 सप्टेंबरपर्यंतचा वेळ दिला जाईल. त्यानंतर 30 सप्टेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. अंतिम यादीत ज्यांची नावं नसतील त्यांना येत्या विधानसभा निवडणुकीत मतदान करता येणार नाही. मतदार यादीतल्या नावांच्या पडताळणीसाठी निवडणूक आयोगानं 11 कागदपत्रांची यादी जाहीर केली आहे. हे कागदपत्र दाखवून यादीतलं आपलं नाव व्हेरीफाय करता येणार आहे. या 11 कागदपत्रांमध्ये बर्थ सर्टिफिकेट म्हणजेच जन्म प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, बँकेचं पासबुक, कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र, सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचं ओळखपत्र, वनहक्क प्रमाणपत्र, पोस्ट ऑफिस किंवा LICद्वारे जारी केलेलं प्रमाणपत्र, सेवा प्रमाणपत्र आणि जमीन किंवा घर नोंदणी प्रमाणपत्र यांचा समावेश आहे. पण यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मनरेगा कार्ड यांसारख्या कागदपत्रांचा समावेश नाही. त्यामुळं हा सगळा वाद सुरू आहे. मतदार पडताळणीच्या कागदपत्रांमध्ये या कागदपत्रांचाही समावेश करण्यात यावा अशी मागणी विरोधी पक्षांकडून केली जाते. विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोग मतदार यादीत छेडछाड करत असल्याचा आरोप विरोधकांचा आहे. यामुळे बिहारमधले 2 कोटींहून अधिक दलित, मुस्लिम आणि गरीब स्थलांतरित लोक मतदान करू शकणार नाहीत असं विरोधकांचं म्हणणं आहे. या मागणीसाठी काँग्रेससह 9 विरोधी पक्षांनी केंद्रीय निवडणूक आयोगाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात अर्ज दाखल केलाय. विरोधी पक्षांच्या वतीनं कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी यांसारख्या ज्येष्ठ वकिलांनी निवडणूक आयोगाच्या या मोहिमेबाबत सर्वोच्च न्यायालयात गंभीर आरोप केलेत. आता विरोधकांचे हे आरोप नेमके काय आहेत ते पाहूया. विरोधकांच्या मते निवडणूक आयोगाच्या या प्रक्रियेत पारदर्शकता नाही. या प्रक्रियेद्वारे मुस्लिम, दलित आणि गरीब स्थलांतरितांना लक्ष्य करण्याचा हेतू असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. पडताळणीसाठी 11 कागदपत्रांची यादी जाहीर करण्यात आली, पण यात आधार कार्ड आणि रेशन कार्ड सारख्या कागदपत्रांचा समावेश नाही.
बिहारच्या ग्रामीण भागातल्या बहुतांश लोकांकडे स्वतःची जमीन नाही, त्यामुळे त्यांना जमिनीशी संबंधित कागदपत्र जमा करणं शक्य नाही. अशा स्थितीत हे लोक कागदपत्र कुठून आणणार, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. विरोधकांच्या म्हणण्यानुसार निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांशी सल्लामसलत न करता घाईघाईनं हा निर्णय घेतला. फक्त एका महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. या कामाला 20 दिवसांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. आतापर्यंत फक्त 14% लोकांनी फॉर्म भरलाय, असं खरगे म्हणाले. या प्रक्रियेत 4 कोटी लोकांना कागदपत्र सादर करावी लागतील. 25 जुलैपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करणं शक्य नाही, असं काँग्रेसचे अभिषेक मनु सिंघवी म्हणाले. तर बिहारचे अंतिम मतदार यादी जानेवारी 2025 मध्येच आली होती. यात जूनपर्यंत सुधारणा करण्यात आल्या होत्या. नंतर ती अचानक नाकारण्यात आली. आता मतदारांना पुन्हा त्यांचं नागरिकत्व सिद्ध करावं लागेल. याला कुठलाही कायदेशीर आधार नाही, असा आरोप काँग्रेसचे महासचिव रणदीप सुरजेवाला यांनी केलाय. निवडणूक आयोग भाजपच्या इशाऱ्यावर काम करत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीआधी घोटाळे झाले. आता बिहारमध्ये मतदार यादीत घोटाळा करून कोट्यवधी लोकांना मतदानापासून वंचित ठेवलं जाणार आहे, असे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. महाराष्ट्राची निवडणूक चोरली गेली, आता बिहारमध्ये मतं चोरण्याचा प्रयत्न केला जातोय. आयोगानं बिहारला महाराष्ट्र मॉडेल मानलाय, त्यांना गरिबांची मतं हिसकावून घ्यायची आहेत, असा गंभीर आरोप Rahul Gandhi यांनी केलाय. या सगळ्या प्रकरणावरून सध्या बिहारमध्ये मोठ्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. विरोधकांनी या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर 12 जुलैला सुनावणी होणार आहे. आता या सगळ्या प्रकरणावर निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे? तर निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार या संपूर्ण प्रक्रियेचा उद्देश बनावट आधार कार्ड आणि मनरेगा जॉब कार्ड याद्वारे मतदार यादीत नोंद झालेल्या अवैध मतदारांची नावं काढून टाकणं हा आहे. आयोगाच्या मते 2003 नंतर गेल्या 22 वर्षात स्थलांतर खूप वेगानं वाढलं. बिहारमधले अनेक लोक इतर राज्यात गेले, तर इतर राज्यातले लोक बिहारमध्ये आलेत. 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर अनेक नागरिक नवीन मतदार बनलेत, तर अनेक मतदारांच्या मृत्यूची माहिती अपडेट केलेली नाही. शिवाय मतदार यादीत इतर देशातल्या बेकायदेशीर स्थलांतरितांना वेगळं करणं आवश्यक आहे. यासाठी हे सगळं केलं जात असल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. सत्ताधारी भाजपनंही याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पक्षाच्या म्हणण्यानुसार बिहारमध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोर बनावट आधार आणि रेशन कार्ड मिळवून मतदार यादीत नाव नोंदवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना मतदार यादीतून बाहेर काढण्यासाठी हे पाऊल उचललं गेल्याचं भाजपचं म्हणणं आहे. सध्या तरी निवडणूक आयोगाच्या या मोहिमेवरून बिहारमधलं वातावरण चांगलंच तापलंय. विधानसभा निवडणुकीच्या आधी विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलाय, तर ही एक नियमित तपासणी प्रक्रिया असल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आता यावर 12 जुलैच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीत काय निर्णय होतो, निवडणूक आयोगाची ही प्रक्रिया सुरू राहते की थांबते हे पाहणंही महत्त्वाचं असेल. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.